आणि आज बीड प्रकरणामध्ये अजित पवार यांनी धनंजय मुंडेंसमोर पक्षातले सर्व पदाधिकारी आणि नेत्यांना आज चांगलंच झापलं. अशी प्रकरणं समोर आली तर आता थेट मोक्का लावीन असा इशारा अजित पवार यांनी दिला. रिव्हॉल्वर हातात घेऊन रील्स बनवणाऱ्यांनाही त्यांनी इशारा दिलाय. आजच्या डीपीडीसीच्या बीडमधल्या बैठकीमध्ये अजित पवार यांनी नेमकं काय काय म्हटलंय बघूयात.
कुणी रिव्हॉल्वर काढतं, वर काही रिव्हॉल्वर उडवतात, कुणी इथं रिव्हॉल्वर वगैरे लावून फिरतात. हे जे रील वील तुमचे बनतात ना, ते पण मी खपवून घेणार नाही. आपली प्रतिमा जनमानसामध्ये चांगली ठेवा. चुकीच्या प्रवृत्तीची लोक आपल्या आजूबाजूला अजिबात राहता कामा नये.
रोखठोक अशी अजित पवारांची ओळख. बीड प्रकरणात अजित पवारांची हीच ओळख काही दिसत नव्हती, पण बीडमध्ये पाऊल ठेवताच अजित पवारांची रोखठोक हीच ओळख पुन्हा दिसून आली. अजित पवारांनी धनंजय मुंडेंसमोरच बीडमध्ये कार्यकर्त्यांशी संवाद साधताना रोखठोक सुनावलं.
मला टार्गेट करायचं नाही, परंतु बदल झाला पाहिजे हे मलाही जाणवलं पाहिजे, इथल्या सर्वसामान्य नागरिकांना पण जाणवलं पाहिजे, इथल्या लोकांनाही कळलं पाहिजे की नाही बाबा ह्याच्यामध्ये बदल होतोय. आणि मी पुन्हा पुन्हा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या कार्यकर्त्यांना सांगतो, महिला भगिनींना सांगतो, सगळ्या माझ्या तरुण कार्यकर्त्यांना सांगतो, वडीलधाऱ्यांना सांगतो, आपलं आपलं स्वतःचं चारित्र्य स्वच्छ ठेवा, आपली आपली प्रतिमा जनमानसामध्ये चांगली ठेवा. चुकीच्या प्रवृत्तीची लोक आपल्या आजूबाजूला अजिबात राहता कामा नये.
संतोष देशमुख हत्या आणि वाल्मिक कराड खंडणी प्रकरणामुळे बीड जिल्हा सध्या चर्चेत आहे. वाल्मिक कराड खंडणी प्रकरणात आरोप थेट धनंजय मुंडेंवरही झाले. अजित पवारांनी धनंजय मुंडेंसमोरच खंडणीच्या मुद्द्याचा उल्लेख करत मोकोक्का लावण्याचा इशारा कार्यकर्त्यांना दिलाय.
जर कोणी कुठल्या गोष्टीमध्ये जबाबदार असेल, जर कोणी तिथं कुठंतरी वेडेवाकडे प्रकार केलेले असतील, मी आपल्याला सगळ्यांना सांगतो, विकासाची कामं करत असताना कोणी कोणाला खंडणी मागण्याचा प्रयत्न त्या ठिकाणी करू नये. माझ्या ते कानावर आल्यानंतर त्याच्यामध्ये मकोका लावायला पण मी मागं पुढं बघणार नाही.
ज्यांनी केलाय त्यांच्यावर पहिले लावा ना. कालच त्यांच्या सत्तेतील आमदारांनी DPTC मधून 70 कोटी रुपयाची बोगस बिलं काढल्याचा आरोप केला, काम न करता. आता किती मोठी यादी आहे भ्रष्टाचाराची बीड जिल्ह्यात. म्हणून बीड जिल्ह्याला स्वच्छ करायचं असेल तर बोलून होणार नाही, तर कृती करून व्हावं लागेल आणि त्याची सुरुवात मंत्र्यांचा राजीनामा घेऊन करावं लागेल, तर तुमच्या बोलण्याला अर्थ राहील. तुम्ही बीड जिल्ह्यातील जनतेशी प्रामाणिक आहात हे तुम्हाला दाखवता येईल.
बीड प्रकरणात रिव्हॉल्वर दाखवत केलेले रील्सही बरेच चर्चेत होते. गृहमंत्र्यांनी तत्काळ दखल घेत रिव्हॉल्वरचे परवाने रद्द केले. यावरूनही अजित पवारांनी कार्यकर्त्यांना सज्जड दम दिलाय.
बघतो कधी कधी टीव्हीला वगैरे दाखवलं जातं, चॅनलला कुणी रिव्हॉल्वर काढतं, वर काही रिव्हॉल्वर उडवतात, कुणी इथं रिव्हॉल्वर वगैरे लावून फिरतात. मी डिपार्टमेंटला सांगणार आहे, जे कोणी वर रिव्हॉल्वर लावून फिरेल त्याचं लायसन कॅन्सल करायचं. रिव्हॉल्वर हे तुमच्या स्वसंरक्षणाकरता किंवा तुम्ही वस्तीवर राहत असेल तर 12 बोर किंवा सिंगल बोर जे काही तुम्हाला घ्यायचं आहे ते तुम्ही घरामध्ये ठेवली पाहिजे, तिथं त्याचा वापर त्या बाबतीमध्ये केला पाहिजे.
पलीकडे घे ना थोडं. अँगल येतो ना. थोडं पलीकडे घ्या. खाली घ्या मग थोडं.
हे जे रील वील तुमचे बनतात ना, ते पण मी खपवून घेणार नाही.
अरे थोडं कोऑपरेट करीत जा.
बीड प्रकरणात अजित पवारांच्या पक्षावरच गंभीर आरोप झाले. देशमुख हत्या प्रकरणात अटकेत असलेला विष्णू चाटे हा अजित पवारांच्या पक्षाचा, वाल्मिक कराड हा अजित पवारांच्या पक्षाचा पदाधिकारी. अजित पवारांसमोर पक्षाची होणारी बदनामी रोखण्याचं आव्हान असणार आहे. Mohsin Shaikh, NDTV Marathi, Beed.